वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ।
अकोले तालुक्याच्या वैभवामध्ये खूप अशी अनमोल कलाकृती आज तांभोळ गावच्या माने कुटुंबियांनी साकारलेली आहे. चला तर मित्रांनो, आज आपण तांभोळकरांनी गावच्या सौंदर्यामध्ये कसा कायापालट केला आहे ते जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यापासून अवघ्या 6 ते 6.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या तांभोळ या गावी आलेलो आहोत. आज या तांभोळ गावामध्ये सिद्धनाथ महाराज व जोगेश्वरी मातेच्या मूर्तीचा भव्य असा प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा होत आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे त्याचबरोबर या गावामध्ये माने कुटुंबियांनी स्वखर्चातून छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य दिव्य अशी शिवसृष्टी ही या ठिकाणी उभारली आहे. तेच पाहण्यासाठी आज आपण तांभोळ या गावी आलेलो आहोत. या गावातील आत्ताचं वातावरण अतिशय भक्तिमय असं झालेलं आहे आणि अतिशय सुंदर असा या ठिकाणचा अनुभव आपण आता पाहणार आहोत. तांभोळ गावच्या मध्यावरती पहिले इतिहासकालीन भव्य असा माने कुटुंबियांचा वाडा होता. त्याची पडझड झाल्यामुळे आत्ताच्या गावातील माने परिवाराने त्या वाड्याच्या जागेवरती भव्य अशी गडकोटासारखी तटबंदी उभारून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारलं आहे.
बहुत लंबा दंगल चलेगा रे तो.
मित्रांनो, या कामाचे सर्व श्रेय हे माने कुटुंबीय त्यांच्या गावचे भूमिपुत्र असलेले जलसंपदा विभागाचे सहाय्यक अभियंता प्रमोद माने यांना देतात. या स्मारकामुळे गावच्या वैभवात खूप मोठी अशी भर पडलेली आहे. तांभोळ गावामध्ये सुमारे 100 कुटुंब ही मान्याचे आहेत. परंतु हा माने परिवार हा मूळचा सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात असलेल्या म्हसवड या गावचे आहेत. तांभोळच्या माने घराण्याला शिवकालीन मोठा असा वारसा आहे. महाराष्ट्रातील जी काही थोर घराणी आहेत त्यापैकी म्हसवडचे हे माने त्यांचं हे घराणं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर राजाराम महाराजांच्या सेवेतील शूर योद्धे म्हणून माने घराण्याची नोंद ही इतिहास दप्तरी आहे. राजाराम महाराजांची जिंजीच्या वेढ्यातून मुक्तता केल्यानंतर थोर योद्धे नागोजी रावांच्या कामगिरीबद्दल राजाराम महाराजांनी त्यांना साताऱ्यातील म्हसवडची सरदेशमुखी बहाल करून इनामी देऊ केली होती. नंतरच्या कालावधीमध्ये 1657 साली म्हसवडचे माने कुळातील रामजी राजे माने हे तांभोळ या गावी येऊन स्थायिक झाले. असा हा माने परिवार तांभोळ या गावामध्ये गुण्या गोविंदाने आजही राहत आहे. त्यांच्या या आनंद सोहळ्यामध्ये आज आपणही सामील होऊया. मित्रांनो, आता उभारलेल्या स्मारकाच्या जागेवरती या मानेंनी त्या काळी भव्य असा वाडा बांधला होता. साधारण 250 वर्षे हा वाडा या तांभोळ गावामध्ये दिमाखदार पद्धतीने उभा होता. परंतु काळाच्या ओघामध्ये हा जुना वाडा पडला, त्यालाही सुमारे 80 वर्ष झाली. परंतु माने परिवारातील ही जुनी जाणकार मंडळी अजूनही या वाड्याची साक्ष देत आहेत. म्हणूनच तर या माने कुटुंबियांनी पुढाकार घेऊन आपल्या शौर्याचे आणि अस्तित्वाचे प्रतीक म्हणून या ठिकाणी भव्य असा नव्या रूपाने मानेवाडा म्हणजेच दगडी तटबंदीतील शिवसृष्टी साकारली आहे. मित्रांनो, आपणास जर कधी वेळ मिळाला तर आवर्जून या शिवसृष्टीला आपण भेट द्या. आपणास व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंटद्वारे जरूर सांगा. धन्यवाद.